खरं तर लोकांना जेव्हा मी माझा परिचय देतो की अनुप ढोके, तेव्हा लोकच एकच शब्द आणि एकच मान त्यांच्याकडून मला प्रतिसाद येतो की तुमच्यासोबत चुकीचे झालं. ज्या पद्धतीनं तुम्ही भारतीय जनता पार्टीचे काम करता, ज्या पद्धतीनं तुम्ही विचारधारा, आपली हिंदुत्वाची विचारधारा सोबत ठेवून पक्षासाठी आंदोलने केले, धर्मांतरांच्या ज्या घटना घडल्या, ज्या लवजिहादच्या घटना घडल्या, त्याच्यामध्ये तुम तुम्ही जो पुढाकार घेतला आणि त्यामध्येही तुमच्यावर गुन्हे दाखल झाले, तुम्ही जेल भोगत भोगली, तरीही तुम्ही ज्या पद्धतीनं नेमकं युवकांमध्ये युवकांमध्ये माझ्यावर युवकांचा जो प्रेम आहे तो वाढता देश कदाच कदाचित मला वाटते पक्षात माझ्यासोबत बरोबरीत असलेले भविष्यातले माझे प्रतिस्पर्धी त्यांच्या पोटात कुठेतरी दुखत आहे आणि त्या त्यामुळे मला वाटते ही उमेदवारी नाकारण्याचा हा सोंग रचलेला आहे.
नमस्कार, मी संघर्ष, आपण झकास मराठी पाहत आहात. झकास मराठीवर आपण ही स्थानिक स्वराज्य संस्थांची जी निवडणूक आहे ती कव्हर करत आहोत. आपण भंडारा नगर परिषद क्षेत्रामध्ये आहोत. ह्यावर्षी भंडाराची ही नगर परिषद निवडणूक आहे, ही महाराष्ट्रामध्ये सध्या ह्या निवडणुकीची चर्चा आहे. कारण ह्या नगर परिषद निवडणुकांमध्ये जे आरोप प्रत्यारोप आहेत आणि मीडिया कव्हरेज ज्या पद्धतीने ह्या नगर परिषद निवडणुकांवर सध्या सुरू आहे, कुठंतरी त्याच्यामुळेच आणि दिग्गज उमेदवार आणि त्यातही दिग्गज नेत्यांची जी प्रतिष्ठा आहे ती पणाला लागली आहे. भंडारा नगर परिषदेमध्ये अशा एका उमेदवाराची सुद्धा चर्चा सुरू आहे. ते भाजपमध्ये अनेक वर्षांपासून काम करत आहेत. भाजपचे ते ह्यावर्षी विधानसभेचे उमेदवार असू शकतात अशाही चर्चा होत्या. विधानसभेची सुद्धा दावेदारी ते प्रकट करत होते आणि एकंदरीत गेल्या अनेक वर्षापासून संघ परिवार आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी काम केलं. त्यांनाही अशी अपेक्षा होती की यावर्षी भाजपची उमेदवारी त्यांना मिळेल. मात्र भाजपने उमेदवारी नाकारल्यानंतर अपक्ष त्यांनी फॉर्म भरला आहे. ते अपक्ष ह्या निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्या उमेदवाराशी आज मी तुम्हाला भेटणार आहोत. नेमकं त्यांच्या विजन काय आहे, ते का बरं त्यांनी हा निर्णय घेतला, कारण ही सीट जी आहे ही भंडाऱ्याच्या एकंदरीत नगर परिषद त्यांच्या सीटांपैकी एक चर्चेत असलेली सीट आहे. आणि नेमकं त्यांच्याशी, त्या उमेदवाराशी मी तुम्हाला भेटणार आहे. त्यांचे नाव आहे अनुप ढोके. आणि खरं तर का बरं त्यांनी हा निर्णय घेतला, गेल्या अनेक वर्षापासून ज्या पक्षाप्रती प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं आणि शेवटी पक्षाने जर त्यांना उमेदवारी नाकारली तर त्यांची काय भावना आहे, आज मी जाणून आज आम्ही त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत झकास मराठीवर विशेष पाहुणे आहेत अनुप ढोके. अनुपजी, स्वागत आहे झकास मराठीवर.
नमस्कार.
पक्षाने उमेदवारी नाकारल्यानंतर का बरं हा अपक्ष उभे राहण्याचा तुम्ही निर्णय घेतले?
खरं तर गेली दोन हजार चौदापासनं मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. मी एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा उमेदवारी पक्षाकडे मागितली होती विधानसभेची, तेव्हा कुठेतरी पक्षाने मला सांगितलं की तुला अजून आणखी अनुभव घेण्याची गरज आहे आणि तू अजूनही युवा मोर्चामध्ये तेव्हा काम करत होतो. युवा मोर्चाच्या जिल्हा सचिव म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती. तरीही मी ते माझी जबाबदारी एक परिपूर्ण पद्धतीने त्या त्या जिम्मेदारीला, त्या दायित्वाला मी न्याय देण्याचं काम केलं. पण एकोणीसमध्ये तरीही मी पक्ष संघटनेचा जो निर्णय आहे त्याला त्याचा सन्मान करत तेव्हाही थांबलो आणि पक्ष संघटनेचं काम आणि भारतीय जनता पार्टीचं काम माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये घराघरात पोहोचण्यासाठी मी तत्पर होतो. त्यानंतर गेल्या संघटनेच्या निवडी होत्या, त्या निवडीमध्येही कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न केला, पण तरीही मी कुठेही खचलो नाही. आणि ही भारतीय जनता पार्टी माझी आई आहे, ही भारतीय जनता पार्टी माझा परिवार आहे, या उद्देशानेच प्रामाणिकपणे भारतीय जनता पा पार्टी युवकांमध्ये, महिलांमध्ये, प्रत्येक घरांमध्ये पोहोचण्याचे मी काम केलं. आणि या जिल्ह्यातल्या प्रत्येक गरजू, शोषित, पीडितांसाठी पार्टीच्या माध्यमातून आपल्या पार्टीच्या कामाच्या वाढीसाठी मी हा काम केलं. पण त्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूक आली. तेवीसमध्ये मला भंडारा पवनी विधानसभेच्या प्रभारी म्हणून आदरणीय बावनकुळे साहेबांनी मला त्याकडे ती जबाबदारी दिली. पण त्या जबाबदारीची मी परिपूर्ण पद्धतीने जी परिपूर्णता म्हणतो आपण, पक्षाचं काम, वाढीचं काम आणि विधानसभेत पक्ष मजबूत करण्याचं काम केलं. संघटनात्मक पूर्ण रचना आणि प्रवास अहोरात्र के मी पूर्ण पिंजून काढला. आणि त्याच्याही नंतरही युतीचा प्रश्न निर्माण झाला. त्यानंतरही मला बावनकुळे साहेब बोलले की नाही अनुप, तुला थांबावं लागेल, आपल्याला राज्यामध्ये सरकार आणायचे आहे, लोकांच्या हिताचे कामं करायचे आहेत. तेव्हाही मोठ्या दिलाने, मोठ्या मनाने हा भारतीय जनता पार्टी माझा परिवार आहे आणि मी पक्षाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, माझी विचारधारा ही माझ्या पक्षाला बांधील आहे, हाच उद्देश घेत, हाच निर्णय घेऊन मी थांबलो आणि महायुतीचं काम केलं. पण त्यानंतर आता दोन हजार पंचवीसच्या ह्या निवडणुका ज्या नगरपरिषदेच्या लागल्यात, त्या नगरपरिषद निवडणुकामध्ये माझ्याच प्रभागाला लागून असलेला प्रभाग म्हणजे माझा प्रभाग आठ, ह्या प्रभागामध्ये जेव्हा अनुसूचित जाती अ गटाची राखीव सीट आली, तेही जनरल पद्धतीने, तर तेव्हा मी कुठेतरी पक्षाला म्हटलं की नाही बाबा, मला कुठेतरी प्रशासकीय अनुभव, ज्या पद्धतीने संघटनेचा अनुभव आहे त्याच प्रकारे प्र प्रशासकीय अनुभव मला कुठेतरी मिळावं आणि कुठेतरी पक्षाचं काम आणखीन जोमाने मी करता येईल, त्यासाठी मला ही उमेदवारी मिळावी, याबद्दल मी पक्षश्रेष्ठीकडे मी मागणी घातली. बरं, त्या पद् अनुषंगाने मला आमचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, आमचे जे नेते आहेत, त्या नेत्यांनी सांगितलं की ठीक आहे, तू तयारी कर, तू काम वाढव, बघू आपण त्या पद्धतीने काम वाढलं तर नक्कीच आपण तुला जॉ ती ती उमेदवारी देऊ. त्या पद्धतीने मी वार्डात काम केलं, वार्डामध्ये प्रवास केला, वार्डांच्या मधल्या लोकांच्या भेटी घेतल्या, पक्ष संघटनेचेही काम वाढवलं, घर चलो अभियान राबवलं. त्यानंतर नुकताच झालेल्या पदवीधर नोंदणीच्याही जे उपक्रम होतं त्या उपक्रमामध्ये घराघरापर्यंत मी पोचलो. पण त्यानंतरही सर्वेमध्ये कदाचित मी चांगल्या पद्धतीने पुढे येत असतानाही का माहीत मला भारतीय जनता पार्टीच्या ह्या जिल्ह्याच्या नेतृत्वाने का डावलण्याचा प्रयत्न केलं, मला याच्याही प्रश्नाचे उत्तर अजूनही मिळालेलं नाही.
बरं, काय कारण तुम्ही शोधून काढले, काय मंथन केले? आपण अनेकांशी बोलले असाल, चर्चा केली असाल, नेमकं तुम्हाला उमेदवारी न मिळाल्याचं कारण तुम्ही काय शोधून काढले?
कदाचित मी भारतीय जनता पार्टीच्या ज्या पद्धतीने काम करतो, माझी कार्य करण्याची शैली आहे आणि माझ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये मी माझ्या केंद्रस्थानी कार्यकर्ता ठेवतो. कुठेही माझ्या कार्यकर्त्यावर असलेला प्रेम, माझ्या कार्यकर्त्यावर झालेला अन्याय मी कधीही सहन करत नाही आणि त्याच्यासाठी अहोरात्र काम करण्याची ही माझी शैली आहे. आणि नेमकं युवकांमध्ये युवकांमध्ये माझ्यावर युवकांचा जो प्रेम आहे तो वाढता देश कदाच कदाचित मला वाटते पक्षात माझ्यासोबत बरोबरीत असलेले भविष्यातले माझे प्रतिस्पर्धी त्यांच्या पोटात कुठेतरी दुखत आहे आणि त्या त्यामुळे मला वाटते ही उमेदवारी नाकारण्याचा हा सोंग रचलेला आहे.
बरं, तुम्हाला पक्षाकडून उमेदवारी अ, मिळाली नाही त्यामुळे तुमच्यावर अन्याय झाला, तुमच्या अ, कार्यकाळावर कुठेतरी अन्याय झाला असं तुम्हाला वाटतंय का? आणि ज्यांना तुमच्याऐवजी उमेदवारी मिळाली आहे त्यांची काय पार्श्वभूमी पक्षाकरिता किंवा पक्षाला मोठं करण्याकरिता त्यांचं काय योगदान आहे?
खरं तर बघायला गेलं तर गेल्या एवढ्या वर्षापासून मी पक्षाचं काम करतो आहे. कुठलंही किंतु परंतु मनात ठेवलं नाही. जेव्हा जेव्हा डावललं गेलं पण पक्ष आणि आपला विचार हे सोडायचे नाही ह्याच उद्देशाने मी काम करत गेलो. पण ह्या छोट्या एक नगरसेवक पदासाठी जेव्हा मी पक्षाकडे मागणी केली की बा हा वार्ड माझा आहे आणि ह्या वार्डात मला अनुसूचित गटातून लढण्याची इच्छा आहे आणि माझी काम प्रशासकीय अनुभव घेण्यासाठी आणि लोकांच्या कामं करण्यासाठी ही ताकद गरज आहे, तेव्हा जाऊन तेव्हाही पक्षाने ही जी परिस्थिती निर्माण केली आणि कुठेतरी बाहेरच्या उमेदवार, म्हणजे उमेदवाराबद्दल मला काही बोलायचं नाही आहे, काय उमेदवार हा उ प्रत्येक उमेदवाराला इच्छा असते त्याला निवडणूक लढायची असते आणि त्याला जिंकायसाठी तो प्रयत्नशील असतो. पण कुठेतरी बाहेरचा उमेदवार आपल्या वार्डात आणून निवडणूक लढण्यासाठी पक्षाने आणला आणि त्या पक्षात ज्या उमेदवार आणला आहे मला वाटते त्याची भारतीय जनता पार्टीमध्ये खूप काही काम त्यांनी केलेलं नाही. ते एक व्यावसायिक आहेत, व्यवसायामुळे त्यांना कदाचित समाज संघटनेसाठी वेळी देता नाही येत. व्यक्ती म्हणून माझा त्यांचा विरोध नाही, पण संघटना म्हणून त्यांच्याकडे मला वाटते माझ्यापेक्षा तर त्यांच्यापेक्षा तर माझ्या संघटनेत जास्त काम आहे.
लोक काय बोलतात? तुम्ही जेव्हा लोकांपुढे जाता, लोकांशी बोलता, त्यांना तुमचे मुद्दे समजावून सांगता, अ, तुमच्याकडे त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करता, जेव्हा तुम्ही काय लोकांमध्ये भावना आहेत, काय बोलतात?
खरं तर लोकांना जेव्हा मी माझा परिचय देतो की अनुप ढोके, तेव्हा लोकच एकच शब्द आणि एकच मान त्यांच्याकडून मला प्रतिसाद येतो की तुमच्यासोबत चुकीचे झालं. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे काम करता, ज्या पद्धतीनं तुम्ही विचारधारा, आपली हिंदुत्वाची विचारधारा सोबत ठेवून पक्षासाठी आंदोलने केले, धर्मांतरांच्या ज्या घटना घडल्या, ज्या लवजिहादच्या घटना घडल्या, त्याच्यामध्ये तुम्ही जो पुढाकार घेतला आणि त्यामध्येही तुमच्यावर गुन्हे दाखल झाले, तुम्ही जेल भोगत भोगली, तरीही तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही एवढं हिंदुत्वाच्या विचारसरणीचे माणसं राहून पक्ष आपला भारतीय जनता पार्टी हिंदुत्व विचारसरणीचा आहे, तरीही तुमच्यावर हा अन्याय केला आहे आणि ह्या अन्यायाची तुम्ही वा ज्या पद्धतीनं निवडणूक उमेदवारी अपक्ष म्हणून भरली आहे, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुमच्यावर जो अन्याय झाला आहे त्याला न्याय देण्याचे काम आम्ही मतदार म्हणून आम्ही तुमच्यावर करू, हा आश्वासन आम्हाला मतदार देत आहेत.
जाणीवपूर्वक तुम्हाला टार्गेट करण्यात आलं असं तुमचं म्हणणं आहे?
कदाचित म मी सांगतो आहे की कुणाला तरी संघटनेमध्ये माझ्या कामाची शैली, वाढता लोकांचा प्रतिसाद आणि कुठेतरी प संघटनेतच पक्षातच मी प्रतिस्पर्धी म्हणून त्यांच्या नजरेत खुपतो आहे, त्यामुळे कदाचित हा कट रचला आहे आणि त्या पद्धतीने नेत्यांचे कानं भरून आणि त्यांच्या कुठेतरी प्रेशर आणून हा निर्णय त्यांना घ्यायला लावला आहे.
बरं, खूप खूप धन्यवाद अनुपजी आमच्यासोबत जुळण्याकरिता.
खूप खूप धन्यवाद.
तर होते भंडारा नगर परिषदेकरिता अपक्ष म्हणून निवडणुकीच्या मैदानात असलेले उमेदवार अनुप ढोके. गेल्या अनेक वर्षांपासून हे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहेत. मात्र आज कुठेतरी त्या कामाची पावती देण्याची जेव्हा वेळ आली तर पक्षानेच पाठ फिरवली आहे. यांच्याऐवजी दुसऱ्या उमेदवारांना दुसऱ्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली आहे आणि कुठेतरी जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून किंवा हे प्रतिस्पर्धी येणाऱ्या भविष्याच्या राजकारणामध्ये अनेक नेत्यांचे असू शकतात असं एक त्यांनी अंदाज त्यांच्या स्वतःचा बांधला आहे. नेमकं काय कोणते मुद्दे आपण यांना विचारले की कोणते मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जात आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि आजची ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.